नमस्कार मित्रांनो, स्त्रिया त्यांच्या स्किनची खूप काळजी घेताना आपल्याला दिसून येतं. त्या खूप बारकाईनं, खूप काळजीनं त्यांची स्किन ते ठेवत असतात मित्रांनो, त्यामुळे त्यांच्या स्किनचं कौतुक करा. उदाहरणार्थ, तुझी स्किन किती कोमल आहे, किती मुलायम आहे, हे नैसर्गिक चमक तुझ्या सौंदर्यात आणखी भर पाडतं. या प्रकारे तुम्ही जर स्त्रियांचं कौतुक केलं तर नक्कीच त्या तुमच्यावरती फिदा होतात. आता फिगर आणि शरीराचं कौतुक मित्रांनो, हे कौतुक करताना तिला अनइझी फील होऊ नये याची मात्र काळजी घ्या. असं बोला की तू खूप सुंदर चालते, ते खूप आकर्षक वाटतं. Number 3, dressing sense. स्त्रिया त्यांच्या कपड्यांविषयी खूप सतर्क असतात. त्यांची ड्रेसिंगचं कौतुक त्यांना खूप खुश करतं. उदाहरणार्थ, तुझ्या कपड्यांची चॉईस खूप छान आहे, तू खूप छान कपडे सिलेक्ट करते, तुला ते कपडे खूप छान सूट करतात, पण तू किती काहीही घातलं तरी तुझ्या सौंदर्य आणखीनच खुलून दिसतं. जेव्हा ती एकटी असते तेव्हा तिचं कौतुक करा मित्रांनो, कारण ती तुमची इमानदारी तिला दिसावी. तिला असंही बोलू शकता, तुझा साधेपणा, तुझा साधा स्वभावच तुझं सौंदर्य आणखीन खुलवतं. मला तुझा हा साधा स्वाभाविक असणं खूप पसंत आहे आणि तू खूप इमोशनल आहेस, तू खूप छान हसते, असं बोलण्याने तिला सकारात्मक फील होतं. उदाहरणार्थ असं पण बोलू शकता की तुझा आवाज खूप छान आहे, ऐकून दिवस अख्खा चांगला जातो आणि ऐकून देखील, आवाज ऐकून देखील खूप छान आणि बरं वाटतं. मित्रांनो, या प्रकारे तुम्ही स्त्रियांचं कौतुक करत असाल तर नक्कीच स्त्री तुमच्यावरती लट्टू झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं चॅनल नवीन आहे आणि तुम्ही खूप छान प्रतिसाद देत आहे, याबद्दल तुम्हा सर्वांचे मी आभार व्यक्त करते आणि तुम्ही असा सपोर्ट करत राहा इथून पुढे, याची देखील तुम्हा सर्वांना मी विनंती करते.